कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील सानेगाव व यशवंतखार या गावच्या जंगल भागात गोहत्या झाल्याचा प्रकार नागरिकांनी समोर आणला होता. 12 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली असून रोह्यात यापूर्वी देखील काही दिवसांपूर्वीच गोहत्या करण्यासाठी येणाऱ्या होंडा सिटी वाहनाला व आरोपीला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले होते. परंतु एकाच वेळी या ठिकाणी जवळपास 7 गाई बैलांची कत्तल करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण रोहा हादरून गेला होता. सर्व स्तरावरती याचा निषेध सुद्धा वर्तवण्यात येत होता. रोहा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींच्या शोधाकरता विशेष पथकं नेमून शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. अवघ्या 24 तासाच्या आतच पोलिसांना यामध्ये यश मिळून मुंबई येथील गोवंडी या विभागातून संशयित आरोपीला अटक करून तसंच या गुन्ह्यातील वाहन काळ्या रंगाची स्कॉर्पिओ देखील ताब्यात घेतलेली आहे. यामुळे पोलिसांचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे.
दिनांक 12/8/2024 रोजी रात्रीला ही घटना घडलेली आहे यशवंतखार आणि सानेगाव परिसरामध्ये. त्यामध्ये त्या घटनेची माहिती मिळताच जे आहे आम्ही तात्काळ कारवाई करत जे आहे त्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्हा नोंद करून आम्हाला काही तांत्रिक मदती आणि तसंच गोपनीय माहिती काढून आणि खबऱ्यामार्फत जे आहे तो एक अनिस पटेल नावाचा आरोपी जो आहे महापोली गोवंडी या भागातनं आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्या गुन्ह्यातील जी आहे गाडी जी फोर व्हीलर वापरली होती गुन्हा करण्यासाठी, स्कॉर्पिओ आहे ब्लॅक कलरची, तीही आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि इतर आरोपी जे आहे ते ताब्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या बाबतीत तपास चालू आहे, कारण मागच्या आठवड्यामध्ये जे आहे त्याच भागामध्ये जे आहे दोन इन्सिडेंट झाले आहेत. दोन्ही इन्सिडेंटमध्ये पहिला जो इन्सिडेंट आठवड्याभरापूर्वी झाला होता त्यामध्ये आपण आरोपी जो आहे अटक केलेला आहे. त्यानंतर हा जो इन्सिडेंट परवा दिवशी झाला आहे त्यामध्ये आरोपी जो आहे आपण 24 तासाच्या आत पोलिसांनी अटक केलेला आहे. परंतु अद्याप दोन्ही गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये अद्यापपर्यंत तरी कुठल्या स्थानिक माणसाचा किंवा इतर जो आहे सहभाग असावा अद्याप तरी आमच्या पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही किंवा निदर्शनास आलेलं नाही.